yawal येथील police ठाण्यात एका कार्यक्रमाचे आयोजन करीत स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी प्रतिमा पूजन करीत छत्रपतींना अभिवादन करण्यात आले. हा कार्यक्रम yawal पोलीस ठाण्यात दिनांक 14 May मंगळवार रोजी दुपारी 1 वाजून 45 मिनिटाला पार पडला. yawal शहर व तालुक्यातील रुग्णांसाठी खुशखबर. yawal शहरात गुरुवार दिनांक 16 May रोजी सायंकाळी 4 वाजता भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. अल्पशा नोंदणी फीमध्ये येथे तज्ज्ञ डॉक्टर अस्थमा, दमा, COPD, श्वसनविकार, मधुमेह, डायबिटीज, थायरॉईड आदी रोगांची तपासणी करणार आहे. ECG, PFTची तपासणी केली जाणार आहे. सदर आरोग्य तपासणी शिबिरामध्ये मनोहर श्वास क्लिनिक व क्रिटिकल केअर सेंटरचे तज्ज्ञ डॉक्टर दीपक एम पाटील यांची उपस्थिती लाभणार आहे. सदर शिबिराचे आयोजन yawal शहरातील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या कॉम्प्लेक्समधील अंश हॉस्पिटलमध्ये करण्यात आले आहे. या शिबिराचे आयोजन अंश हॉस्पिटलचे डॉक्टर तुषार सोनवणे व डॉक्टर रितेश सोनवणे यांनी केले आहे व याच हॉस्पिटलमध्ये सदर शिबिरासाठी नोंदणीला सुरुवात देखील करण्यात आली आहे. तेव्हा श्वसन विकार, मधुमेह, डायबिटीज, थायरॉईड या रोगाने त्रस्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेऊन या ठिकाणी अल्प दरामध्ये आपली आरोग्य तपासणी करावी असे आवाहन अंश हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले आहे. yawal येथील police ठाण्याच्या आवारात स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त प्रतिमा पूजन सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी यांच्या हस्ते करण्यात आले व उपस्थितांनी छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन केले. या कार्यक्रमामध्ये हवालदार सिकंदर तळवी, हवालदार उमेश महाजन, हवालदार अनिल साळुंके, हवालदार अनिल पाटील, महिला police कर्मचारी मीनाक्षी तळवी, police पाटील कैलास साळुंके, काँग्रेसचे yawal शहर अध्यक्ष कदीर खान, काँग्रेसचे yawal शहर उपाध्यक्ष अनिल जंजाडेसह आदींची उपस्थिती होती. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्प अर्पण करीत अभिवादन करण्यात आले. मोठ्या उत्साहात yawal पोलीस ठाण्यामध्ये स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली.
yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar Gems and Jewellers 1935पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar Gems and Jewellers, Yawal.